करवीर तालुक्यातील हळदी इथल्या बंधाऱ्याच्या पिलरची मोठ्या प्रमाणात पडझड झाली असून हा बंधारा अखेरची घटका मोजतोय. बंधाऱ्याचं तातडीनं मजबूतीकरण झालं नाही तर बंधाऱ्याला धोका निर्माण होणार आहे. छत्रपती शाहू महाराजांनी दूरदृष्टीनं उभारलेल्या या बंधाऱ्याच्या देखभाल दुरुस्तीकडे पाटबंधारे विभाग दुर्लक्ष करत असल्यानं शेतकऱ्यांमधून नाराजी व्यक्त होतीये. राधानगरी धरणापासून भोगावती नदीवर ठिकठिकाणी Kolhapur पद्धतीचे बंधारे बांधून राजर्षी शाहू महाराजांनी पाणी अडवण्याचं काम केलं होतं. तसंच वाहतुकीसाठी सुद्धा बंधाऱ्यांचा वापर केला जात होता. आता तारळे, राशिवडे, हळदी या ठिकाणी या बंधाऱ्यांना पर्यायी पूल उभे राहिल्यानं हे बंधारे वाहतुकीसाठी बंद झाले. तेव्हापासून त्यांच्या देखभाल दुरुस्तीकडे पाटबंधारे विभागाचं दुर्लक्ष झालंय. हळदी बंधाऱ्याच्या दुरुस्तीसाठी 2018 साली शासनानं 3,36,000 रुपयांचा निधी मंजूर केला. मात्र संबंधित ठेकेदारानं अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम करून हे पैसे अक्षरशः पाण्यात घातले. ठेकेदारानं बांधलेले दोन्ही पिलर काही काळातच ढासळल्यानं बंधाऱ्याला धोका निर्माण झाला होता. त्यानंतर 2021-22च्या अर्थसंकल्पात कोगे बहिरेश्वर, तारळे, हळदी इथल्या बंधाऱ्यांच्या दुरुस्तीसाठी मोठा निधी मंजूर झालाय. त्यामधील कोगे आणि तारळे बंधाऱ्याच्या दुरुस्तीची कामं पूर्ण झाली आहेत. मात्र एक वर्ष संपलं तरीही हळदी इथल्या बंधाऱ्याची दुरुस्ती झालेली नाही. त्यामुळे या बंधाऱ्याचे पिलर आणि अन्य बांधकामाची मोठ्या प्रमाणात पडझड होत असल्यानं बंधाऱ्याला घरघर लागली आहे. मात्र पाटबंधारे विभागाचं त्याकडे दुर्लक्ष असल्यानं त्याचा फटका परिसरातील शेतकऱ्यांना बसण्याची शक्यता आहे. त्यामुळे पाटबंधारे विभागानं तत्काळ लक्ष देऊन हळदी बंधाऱ्याच्या मजबूतीकरणाचं काम हाती घ्यावं अशी मागणी होतीये.